जातंय.
जयश्री राठोड.
या कपड्यांना काय म्हणलं जातंय?
बंजारा शाम.
हा?
बंजारा.
बंजारा ड्रेस म्हणला जातंय. बरं, आज बंजारा समाजात विशेष पद्धतीने होळी खेळली जाते. आजच्या दिवशी काय महत्वाचं आहे? आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आज दिवसाचं होळी आहे, जोरात आमचं होळी, होळी जोरात आहे आमची.
जोरात आहे. आज काय काय केलं जातं सकाळपासून?
सकाळी पुरी भाजी, वांगीची भाजी, हांडे काढले तर नाचले तर.
अंडे काढतात म्हणजे?
हा, हांडे काढले ते गोड करतात ना, गोडचा हांडा काढलेत काल. पोरं काढलेत हांडे. मग आमचं होळी चांगली असते, लई जोरात असते आमची होळी.